माझ्या जळगाव जिल्ह्यातल्या तूर, उडीद, मूग, सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकरी विशेषतः अनेक दिवसापासून सातत्याने फोन करतोय की दादा, केळी, मोसंबी विमाधारकांच्या संदर्भामध्ये आपण जे कवच मिळवून दिलं, काही निकष पाठपुराव्यातून, संघर्षातून त्याला यश मिळवलं, परंतु 1 रुपयाच्या पीक विम्याच्या योजनेतून आम्हाला काय लाभ होईल, त्याचा काय परिणाम होईल, त्या संदर्भात आपण सातत्याने गेल्या वर्षभरापासून पाठपुरावा करत होतो. मिड सीझन ॲडव्हर्सिटी म्हणजेच 25% अग्रिम रक्कम हवामानावर आधारित जी त्या ठिकाणी आपण एका प्रकारे ट्रिगर म्हणून त्याच्यातून मिळाल्यानंतर खरं तर आम्हाला वैयक्तिक नुकसानीच्या आणि 2 क्रॉप कटिंग पीक कापणीच्या अनुसार नुकसान भरपाई देणं आमच्या कापूस, सोयाबीन, तूर, उडीद शेतकऱ्यांना गरजेचं होतं. पण दुर्दैवाने मी स्वतः जिल्हा कृषी अधीक्षक, कलेक्टर, आयुक्त, सचिव यांचा वेळोवेळी पाठपुरावा केला, प्रस्ताव पाठवला, त्याचा पाठपुरावा केला असताना कंपनीकडून रिस्पॉन्स मिळत नव्हता आणि सचिव आणि यांना आम्ही त्या ठिकाणी इशारा दिला होता की 1 तारखेच्या आत जर आपण त्या ठिकाणी आम्हाला मोबदला दिला नाही तर कृषी दिन 1 जुलै आम्ही काळा दिन म्हणून साजरा करू. आणि मला सांगायला आनंद होतोय की साधारणतः 4,55,000 शेतकरी आपल्या जिल्ह्यातला की जो सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग या पिकांची लागवड केलेल्या, ज्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेतून 1 रुपयाचा योजनेचा लाभ मिळत नव्हता, त्या संघर्षाला आपल्याला यश येत आहे. आणि साधारणतः मला खात्री आहे 100 कोटीपेक्षा जास्त रक्कम वेगवेगळ्या पद्धतीने त्या शेतकऱ्यांना आज मिळते. त्यामुळे हे यश आपल्या पाठपुराव्यातून, संघर्षातून की जे आपल्या हक्काचं होतं, वेळेत मिळू शकत नव्हतं, वेळेत दिलं नाही, आपल्याला त्या ठिकाणी संघर्ष करावा लागला, उशिरा का होईना पण आपल्याला तो लाभ त्या ठिकाणी मिळतो. ही आनंदाची गोष्ट कापूस आणि इतर उत्पादकांसाठी आहे. आणि नंबर 2 की केळी उत्पादकांचा जो प्रश्न होता, राहिलेले जे काही आपले 7-8 हजार शेतकरी, की जो प्रस्ताव फेटाळला होता त्या प्रस्तावाला देखील आपण मान्यता देण्याच्या संदर्भामध्ये पाठपुरावा केला आणि त्याला देखील अंतिम मान्यता मिळाली आणि तोही प्रस्ताव आता स्वीकारला जातोय. त्यामुळे दोघं कापूस आणि केळी उत्पादकांच्यासाठी एक आनंदाची बाब त्या ठिकाणी सांगतो. आणि याही पुढे शेतकऱ्यांसाठी शिवसेना म्हणून आम्ही सतत सजग राहू, वेळ पडली संघर्ष करू आणि त्या ठिकाणी पाठपुरावा करून शेतकऱ्यांच्या पदरामध्ये त्यांच्या हक्काचं कसं मिळेल यासाठी आम्ही शेतकरी पुत्र या नात्याने, शिवसैनिक या नात्याने आपल्या सोबत आहोत. जय महाराष्ट्र.